तर नमस्कार मित्रांनो, आपण दहावीचा चॅप्टर पहिला चालू केलेला आहे, दोन चलातील रेषीय समीकरण. त्याच्यापैकी आपलं सराव संच एक पॉईंट एक आणि सराव संच एक पॉईंट दोन यातील पूर्ण गणितच झालेले आहेत. तर आपल्याला आज चालू करायचं आहे सराव संच एक पॉईंट तीन. सराव संच एक पॉईंट तीन. तर सराव संच एक पॉईंट तीन चालू करण्याच्या अगोदर त्याच्यातल्या काही बेसिक गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. तर त्याच्यामध्ये क्रेमर्स रूलची पद्धत आहे. तर क्रेमर्स रूल आला कुठून, तर त्याच्यामध्ये निश्चयक, निश्चयक म्हणजे काय ते जाणून घ्यायचं आपल्याला. तर निश्चयक म्हणजे काय, ह्याच्यामध्ये चार घटक असतात, ए बी सी आणि डी. तर यांचा क्रॉस मल्टिप्लिकेशन आणि त्यांची वजाबाकी, या दोघांची वजाबाकी म्हणलेच ते निश्चयाचा निश्चयक असते. तर याच्यामध्ये ई डी वजा सी डी हे सी बी, तर हे किंमत म्हणजेच निश्चयक झाला. म्हणजेच क्रॉस मल्टिप्लिकेशन ए गुणिले डी आणि मायनस सी गुणिले बी, त्या दोघांचा क्रॉस मल्टिप्लिकेशन आणि त्यांचा गुणाकार म्हणजेच तुमचा निश्चयक झाला. ह्या निश्चयकाच्याच किमतीवरून तुमचा क्रेमरची पद्धत आलेली आहे. निश्चयकाच्या पद्धतीनंच पुढची क्रेमरची पद्धत आहे. तर निश्चय करत असताना तुम्हाला फक्त याच्यामध्ये इंग्लिशचे अल्फाबेट दिलेले असतात चार, त्याच्यामध्ये क्रॉस मल्टिप्लिके मल्टिप्लिकेशन करून त्यांची दोघांची वजाबाकी करायची असते. आता याच्यापासूनच पुढची पद्धत आलेली आहे ते क्रेमरची पद्धत. या दोन पद्धतीवरच तुमचा पूर्ण सराव संच एक पॉईंट तीन आहे. तर बघा क्रेमरची पद्धत, क्रेमरची पद्धत का सांगते की A one X plus B one Y equal to C one हा पहिला समीकरण देते आणि दुसरा समीकरण A two X plus B two Y equal to C two. ही दिलेले दोन समीकरण आहेत. दिलेले दोन समीकरणानंतर तुम्हाला D, D X, D Y हे किमती काढून नंतर एक्स आणि वायच्या किमती काढायच्या असतात. तर याच्यामध्ये बघा डी कसा काढला जातो, तर डी इक्वल टू निश्चयकामध्ये A one divided by A two equal to B one आणि खाली बी टू, हा झाला डीची किंमत, म्हणजेच ए टू गुणिले B two <clears throat> minus A two गुणिले बी वन. तर ही डीची किंमत झाली. आता डी एक्सची किंमत बघा, डी एक्सची किंमत काढत असताना एक्सच्या किमतीला लोप करायचा आणि पुढची किंमत घ्यायची C one C two B one B two, ही डी एक्सची किंमत झाली. त्याच्यानंतर वाय, डी वायची किंमत काढत असताना कसं करायचं, वायचा लोप करायचा म्हणजेच ए वन ए टू आणि राहिलेला सी वन सी टू. हे झाली तुमची क्रेमरच्या पद्धतीने डी डी एक्स डी वायच्या किमती काढायचं आणि याच्यानंतर एक्स आणि वायची किंमत काढायची. एक्स म्हणजे काय, डी एक्स भागिले डी. आता जेही तुमची या डी एक्स निश्चयकाची किंमत आलेली आहे भागिले या डी निश्चयकाची किंमत जी आलेली आहे त्या दोघांचा भागाकार करून आलेलं उत्तर म्हणजे तुमचं काय असेल, एक्सची किंमत असेल. त्याच्यानंतर वायची किंमत काढत असताना काय करायचं, डी वाय डी वाय छेद डी. तर वायची किंमत काढत असताना डी वायचे जे काही आलेलं आहे तुमची किंमत आणि छेद डीची जेवढी काही किंमत आलेली आहे त्या दोघांचा भागाकार करून आलेलं उत्तर म्हणजे वाय. तर या प्रकारे तुम्हाला झाला निश्चयक म्हणजे काय आणि त्याच पद्धतीने निश्चयकाच्या पद्धतीनेच क्रेमरची पद्धत आलेली आहे पुढं. दोन पद्धतीवर तुमचा सराव संच एक पॉईंट पूर्णपणे आधारित आहे. तर याच्यामध्ये आपण आता पहिला निश्चयकाचे एक दोन उदाहरण बघू तुमच्या पुस्तकामधले सोडून दाखवलेले, त्याच्यानंतर आपण सराव संच एक पॉईंट तीन लगेच चालू करू. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं उदाहरण दिलेलं आहे ए इक्वल टू पाच सात आणि तीन नऊ. तर याच्या ह्या निश्चयकाची किंमत काढा म्हटले. आणि दुसरं उदाहरण घ्या थोडं अवघड, बी इक्वल टू दोन अंडर रूट थ्री दोन nine three under root three. तर बघा इकडं आता तर एची किंमत काढत असताना आत्ताच शिकलो आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आणि दोघांची वजाबाकी करायचं. आता इथं सांगा क्रॉस मल्टिप्लिकेशन पाच गुणिले नऊ वजा तीन गुणिले सात, तर नऊ बचा पंचेचाळीस मायनस सात त्रिक एकवीस, तर पंचेचाळीस मधून एकवीस काढायचे. उजव्या साईडनं आपण वजाबाकी करत असतो. फाईव्ह पाच मायनस एक चार, चार मायनस दोन दोन, तर उत्तर आलेलं आहे तुमचं चोवीस. तर त्याच पद्धतीने आता बीचं बघू आपण. बीचं पण करत असताना निश्चयकाची किंमत काढत असताना आत्ताच शिकलो आपण दोघांचा क्रॉस मल्टिप्लिकेशन आणि त्या दोघांची वजाबाकी. तर बघा इकडे दोन अंडर रूट तीन गुणिले तीन अंडर रूट तीन वजा दोन गुणिले नऊ. थोडं इथं अंडर रूट असल्यानं तुम्हाला थोडं अवघड वाटतंय, तर त्याच्यासाठी बघा ह्या दोघांचा गुणाकार करून घ्या आधी. बेत्रिक सहा गुणिले अंडररूट थ्री आणि अंडररूट थ्री. बघा इकडं दोन्ही वर्गमुळामध्ये आहेत, तर काय होतं त्यांचं ते वर्गमूळ कटतंय आणि राहतंय काय फक्त तीन. तर आपण स्क्वेअर करत असताना काय करतो, तीन गुणिले तीन बरोबर नऊ. तर इथं स्क्वेअर करत असताना फक्त इथं स्क्वेअर रूट आहे, तर काय येईल फक्त हे स्क्वेअर रूट स्क्वेअर रूट कटून जाईल आणि उत्तर काय येईल तुमचं फक्त तीन येईल. तर सहा गुणिले तीन वजा नऊ गुणिले दोन अठरा, म्हणजेच अठरा मायनस अठरा बरोबर काय आलं तुमचं उत्तर शून्य. तर या पद्धतीने झाले तुमचे सॉल्व केलेले गणित. तर आपण लगेच चालू करू सराव संच एक पॉईंट तीन. जर व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. चलो सराव संच एक पॉईंट तीन. व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या मित्रांना पण शेअर करा. फक्त मराठी मुलांसाठी नवीन बॅच चालू केलेली आहे आपण, फक्त मराठी मीडियमच्या. पहिलं गणित सांगा.
निश्चय तीन चार
खाली.
दोन पाच.
तर आता शिकलो आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन आणि नंतर वजाबाकी. क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे तीन गुणिले पाच वजा दोन गुणिले चार, तीन पाचा पंधरा आणि दोन गुणिले चार म्हणजेच आठ. तर याचं उत्तर येते पंधरा मधून आठ गेले सात. तर अशाच प्रकारे दुसरं बघू आपण गणित. तर दुसरं गणित दिलेलं आहे आपल्याला, खालील निश्चयकाची किंमत काढा. दुसऱ्या क्वेश्चन मधला पहिला गणित आहे आपला. निश्चयकामध्ये किंमत दिलेली आहे मायनस एक, दोन आणि सात आणि चार. तर याची किंमत काढायची आपल्याला. तर क्रॉस मल्टिप्लिकेशन आता शिकलो आपण, वजा एक गुणिले चार मायनस सात गुणिले दोन. तर याचं उत्तर काय येईल, मायनस गुणिले प्लस म्हणजेच मायनस चार आणि मायनस सात दोन्ही चौदा. तर आपण पहिल्या दिवशी शिकलेलो आहोत मायनस मायनस का होते, बेरीज होते, म्हणजे चौदा प्लस चार अठरा येते आणि मोठ्या संख्येचा सिम्बॉल हा उत्तराला येत असतो. तर मायनस अठरा हे तुमचं पहिल्या गणिताचं उत्तर आलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं गणित बघा काय दिलेलं आहे तुम्हाला, पाच मायनस सात तीन आणि शून्य. हे दुसरं गणित आहे. लगेच तिसरं गणित लिहून घेऊ आपण.
सात छेद तीन, तीन छेद दोन, पाच छेद तीन आणि एक छेद दोन. तर बघा ते गणित फक्त दिसायला मोठं आहे, तेवढं काही अवघड नाही आहे. तर बघा आता शिकलो आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन. का करायचं? फक्त तिरपा गुणाकार आणि दोघांची वजाबाकी. पाच गुणिले झिरो वजा तीन गुणिले वजा सात. तर पाच गुणिले झिरो, कोण्याही संख्येला झिरो न गुणला असता त्याचं उत्तर काय येते? झिरोच येते. मायनस मायनस, हा मायनस हा मायनस गुणाकारामध्ये जाऊन काय होतो तो प्लस होतो, म्हणजे सात त्रिक एकवीस. तर तुमचं उत्तर असेल, निश्चयकाचं उत्तर असेल एकवीस. तर ह्याच्यामध्ये बघा आता क्रॉस मल्टिप्लिकेशन करा आधी. सात छेद तीन गुणिले एक छेद दोन वजा पाच छेद तीन गुणिले तीन छेद दोन. तर गुणाकार करत असताना फक्त उभं आणि कुठं तिरपं कटतंय का बघायचं. इथं कुठंही कटत नाही, उभंही कटत नाही आणि तिरपंही कटत नाही, असं आडवं गुणाकारामध्ये कटत नाही. त्याच्यामुळे फक्त तिरपं आणि कुठं उभं कटत असेल तर बघा कुठेही कटत नाही. तर डायरेक्ट काय करायचं, दोघांचा गुणाकार करून घ्यायचा. सात एक सात आणि तीन दोन्ही सहा वजा पाच त्रिक पंधरा वजा ते छेद तीन दोन्ही सहा. तर आता आपण डायरेक्ट वजाबाकी करू शकतो, कारण दिलेल्या दोन्हीही अपूर्णांकाचा छेद हा समान आलेला आहे. म्हणून सात मायनस पंधरा छेद सहा, सात मधून पंधरा गेले, जातात का नाही, म्हणून मायनस येते उत्तराला चिन्ह. आणि पंधरा मधून सात गेले, आठ उरले, आठ छेद सहा. तर याच्यामध्ये अजून याला भाग घालू शकतो, बेचोक आठ बेत्रिक सहा म्हणजेच मायनस चार छेद तीन. आणि छेदाची किंमत किती असेल, मायनस चार छेद तीन. तर लिहून घ्या, नाहीतर स्क्रीनशॉट मारून घेऊ. त्याच्यामध्ये आता प्रश्न तिसरा, खालील एक सामायिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. तर हे लिहून घेणं झालं असेल. आता क्रेमरच्या पद्धतीने आता सांगितलं आपण, क्रेमरची पद्धत दिलेली असताना त्याच्यामध्ये तुम्हाला दोन समीकरण दिलेले असतात. तीन एक्स वजा चार वाय बरोबर दहा समीकरण पुढे दिलेले असतात. तुम्ही एका खाली एक लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला खाली किमती काढायला सोपं जाते. कसं सोपं जातं ते सांगतो.
आता बघा डी ची किंमत काढायची आपल्याला. डी ची किंमत काढत असताना काय करायचं, ह्या किमती सरळ आणि ही किंमत सरळ घ्यायचं. तीन चार, आता इथं डायरेक्ट चार घेतो आपण, उत्तर चुकतंय, त्याला सिम्बॉल कोणता आहे बघायचं, मायनस चार आणि खाली तीन. हे झाली डी ची किंमत, हिची निश्चयकाची किंमत काढा. नंतर डी एक्स, डी एक्स ची किंमत म्हणजेच काय आता शिकलो आपण, पुढली संख्या घ्यायचा आधी सी वन आणि सी टू, नंतर हां बी वन आणि बी टू. त्याच्यानंतर डी वाय ची किंमत काढत असताना लक्षात ठेवा, अगोदर ए वन ए टू घ्यायचा, नंतर सी वन सी टू घ्यायचा. कळालं? आता बघा तीन त्रिक, आता इथे तुम्हाला कळण्यासाठी एक स्टेप वाढवू आपण, जाऊ द्या, मायनस मायनस चार गुणिले चार, तर तीन त्रिक नऊ, मायनस आणि हा मायनस गुणाकारामध्ये काय होतो, प्लस होतो, आणि चार चौक सोळा, नऊ सोळा काय तर तुमची बेरीज पंचवीस, नऊ सोळा पंचवीस. तर याच पद्धतीने बघा दहा गुणिले तीन वजा वजा चार गुणिले पाच, दहा गुणिले तीन तीस येतं, मायनस मायनस प्लस चार पंचे वीस, म्हणजेच तुमची डी एक्सची किंमत झाली पन्नास. त्याच्यानंतर डी वायची किंमत काढत असताना तीन गुणिले पाच वजा दहा गुणिले चार, तर तीना पाच पंधरा वजा दहा गुणिले चार चाळीस. तर इथं बघा पंधरा मधून चाळीस जातात का, जात नाहीत, म्हणून उत्तराला सिम्बॉल कोणतं येणार, मायनसचं. चाळीस मधून पंधरा गेले, उत्तर किती येते पंचवीस. उत्तर किती येतं तुमचं पंचवीस. तर याच्यानंतर तुम्हाला एक्स आणि वाय ची किंमत काढा म्हणतोय, तर एक्स बरोबर आता फॉर्म्युला बघितलो आपण D X upon D, D X upon D. D X ची किंमत किती आहे पन्नास आणि डी ची किंमत किती आलेली आहे आपली ऑलरेडी पंचवीस. तर दोघांचा भागाकार केला असता उत्तर काय मिळते तुम्हाला दोन, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास. तर एक्स ची किंमत आली आपल्याला दोन. त्याच्यानंतर वाय ची किंमत काढत असताना same procedure, D Y divided by D. तर डी वाय ची किंमत तुमची आलेली आहे मायनस पंचवीस आणि तुमची डी ची किंमत आहे पंचवीस, पंचवीस एक पंचवीस म्हणजे उत्तर आला तुमचं मायनस एक. तर एक्स ची किंमत दोन आणि वाय ची किंमत मायनस एक. तर अशा प्रकारे तुम्हाला क्रेमरची पद्धतीने गणित सोडवा म्हटलं तर या प्रकारे येते. आणि प्रश्न विचारत असताना डी एक्स किंवा डी वाय या दोन्ही किम दोन मार्काला विचारलं जाते बोर्डाला प्रश्न, डी एक्स आणि डी वाय किंमत काढा म्हणते, आणि तीन मार्काला विचारलं तर एक्स आणि वाय ची किंमत काढा म्हणते. म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रोसिजर करावं लागेल तीन मार्काला विचारलं तर. लिहून घ्या. त्याच्यामध्ये दुसरं गणित बघा आता, तुम्हाला एकूण सहा गणित आहेत, त्याच्यापैकी फक्त आज आपण पहिला आणि दुसरा पाहणार आहोत. बाकीचे राहिलेले चार लगेच आपण उद्या कंटिन्यूमध्ये घेऊ. तर दुसरं गणित काय, हे लिहिणं झालं असेल तर मोडतो. गणित हा विषय अतिशय सोपा आहे जर रेग्युलर केला तर. जर रेग्युलर ह्याच्याकडे बघणार झाला तर ह्याच्या एवढा अवघड विषय कोणताच नाही. बी पॉझिटिव्ह दररोज बघत चला, जसं सकाळ सकाळी पोरीला बघतो आपण गर्लफ्रेंडला, बरोबर आहे की नाही रे? मायनस चार बरोबर शून्य. आता इथं थोडं वाकडं दिलेलं आहे, त्याला सरळ करून घेऊ आपण लगेच. हे दोन समीकरण दिलेले आहेत, फक्त थोडं वाकडं दिलेलं आहे. सरळ करायला आपल्याकडं हात आहेच, आपली तलवार आहे. याला काय करायचं सरळ, चार एक्स अधिक तीन वाय बरोबर. हा इकडे काय निगेटिव्ह आहे मायनस चार, पुढे जाऊन काय होईल पॉझिटिव्ह म्हणजेच प्लस चार होईल. हा पहिलं समीकरण भेटलं आपल्याला. दुसरा समीकरण बघा आता, सहा एक्स आहे. आता इथं वाय ची किंमत पाहिजे, पण वाय इक्वल टूच्या पुढे गेलाय तर इक्वल टूच्या पुढला त्याला उचलू ना इकडं, तर इथं मायनस आहे, इकडं आल्यानंतर काय होईल तो प्लस होईल. आणि हा आठ जसाच तसा इक्वल टूच्या पुढे तिथंच ठेवायचं त्याला. हा झाला समीकरण नंबर दोन. तर काढा आता डी ची किंमत. डी ची किंमत काढत असताना काय करायचं, डायरेक्ट एक्स चे सहगुणक उचला, चार आणि सहा एका खाली एक जसाच तसं लिहून घ्यायचं, तीन आणि पाच एका खाली एक समीकरण याच्यासाठी लिहा म्हटलो की तुम्हाला किमती काढायला सोपे जातात. डी ची किंमत डायरेक्ट सरळ खाली ओढायचं, नंतर डी एक्स ची किंमत हे ओढायचं, नंतर हे, नंतर डी वाय ची किंमत हे दोन आणि हे दोन. आता बघा चार गुणिले पाच वजा तीन गुणिले सहा, चार पंचे वीस वजा सहा त्रिक अठरा, म्हणजेच वीस मायनस अठरा उत्तर किती आलं दोन. हे फक्त तुम्हाला डी चं उत्तर भेटलेलं आहे. त्याच्यानंतर डी एक्स काढायचं आहे अजून, डी एक्स डी. आता डी एक्स काढत असताना काय करायचं आपल्याला, सी वन सी टू आणि बी वन बी टू घ्यायचं आहे. तर बघा चार आठ आणि इकडं तीन पाच, तर करा क्रॉस मल्टिप्लिकेशन, चार गुणिले पाच वजा तीन गुणिले आठ, चार पंचे वीस आणि आठ त्रिक चोवीस, म्हणजे उत्तर काय आहे तुमचं मायनस चार. त्याच्यानंतर डी वाय, डी वाय काढत असताना काय करायचं, ए वन ए टू चार आणि सहा, त्याच्यानंतर C one C two करा क्रॉस मल्टिप्लिकेशन. चार गुणिले आठ वजा चार गुणिले सहा, आठ चौक बत्तीस वजा साईन चौक चोवीस. तर बत्तीसमधून चोवीस गेले, इकडले सहा उरले, इकडले दोन, म्हणजे उत्तर आलं तुमचं आठ. त्याच्यानंतर राहिलेला तुमचा एक्स आणि वाय. एक्स म्हणजेच काय? डी एक्स अपॉन डी म्हणजेच मायनस चार छेद डी किती आलेला आहे तुमचा? दोन. बे एक बे, बे दुनी चार, म्हणजे उत्तर तुमचं मायनस दोन. आणि वाय काढत असताना काय करायचं? D Y upon D. D वायची किंमत किती आहे बाबा? आठ आणि डीची दोन, म्हणजेच बे एक बे, बे दुनी हे बेचोक आठ, म्हणजेच वायची किंमत आलेली आहे तुमची चार आणि एक्सची किंमत आलेली आहे मायनस दोन. तर अशा प्रकारे आपले सॉल्व गणित, निश्चयक आणि क्रॅमरची पद्धत काय असते पूर्णपणे आपण पाहिलेलं आहे. आणि सराव संच एक पॉईंट तीनमधले प्रश्न पहिला घेतलेला आहे आणि प्रश्न दुसऱ्यामधले दोन गणितं घेतलेले आहेत. तर रिमेनिंग पार्ट म्हणजेच प्रश्न दुसऱ्यामधले अजून चार गणितं राहिलेले आहेत आपले, तर ते उद्याला घेऊ. एकाच दिवशी लोड नका. आता तर आलात दहावीमध्ये, नववीतून, तर राहिलेला भाग उद्या, म्हणजे चार गणितं राहिलेले उद्या. तर अशाच प्रकारे हळूहळू नवीन नवीन गोष्टी शिकत चला आणि थोडं जेवढं झालं तेवढा अभ्यास करा रेग्युलर घरी. धन्यवाद.